नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया गाजरचा हलवा. गाजरच्या हलव्यासाठी साहित्य आहे हे 2 किलो गाजर मी किसून घेतलेले आहेत, 300 ग्राम साखर आहे, अर्धा लिटर दूध मी ते चांगलं आटवून घेतलेलं आहे, पाव लिटर दूध आहे आणि 200 ग्राम मावा आहे, एक छोटी वाटी तूप आहे, ड्रायफ्रूट्सचे काप आहेत आणि वेलची पावडर आहे. इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यात मी आता इथे तूप घालून घेते. जेवढं तूप घेतलं त्यातलं अर्ध तूप मी ते घातलंय आणि ड्रायफ्रूट्स आपण त्याच्यामध्ये थोडे फ्राय करून घेऊया. 2 मिनटं ड्रायफ्रूट फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट्स काढून घेतलेत मी. आता इथे मावा थोडासा यात नरम करून घेते. आपण हे हलवून घेऊया. आता चारी बाजूने हलवून घेतलं, वर खाली केल्यानंतर मी आता आपण हे जे दूध घेतले पाव लिटर ते मी इथे घालून घेते आणि छान एक 10-1 मिनटं चांगलं शिजवून देऊया. मध्ये मध्ये बघत राहूया, चेक करत राहूया हलवा. 10 मिनिटांनी बघितलं, अजून हवं तसं नरम झालेलं नाही आहे.
सिम गॅसवरती आपण छान अजून एक 10 मिनटं शिजवून घेऊया. आपण जी मलाई करून घेतली होती ती आता इथे मी टाकून घेते, ज्या मलाईमध्ये हा शिजत राहील. झाकवून शिजून घेऊया आपण. आपण पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि अजून एक 5-1 मिनटं छान झाकण लावून शिजून देऊया. गाजर आता सॉफ्ट झालेले आहेत, तुम्हाला दिसत पण असतील इकडे. ह्याच्यामध्ये थोडासा गॅस मी वाढवलेला आहे, मीडियमवरती केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण आता साखर घालून घेऊया. साखर आणि झाकून पुन्हा शिजत ठेवूया आणि एक 2-2 मिनिटांनी चेक करत राहूया. आता साखर टाकल्यावरती चिटकायची भीती आहे, त्यामुळे 2-2 मिनिटांनी चेक करत राहावं लागेल. साखरेला सुद्धा आता पाणी सुटलेलं आहे. हलवून घेऊया आपण चारी बाजूने आणि पुन्हा एकदा शिजत ठेवूया. भरपूर पाणी सुटले आता ह्याला. आता आपण झाकण काढून घेऊया आणि हे शिजवून घेऊया. आता आपण मावा पण हा घालूया इकडे. ड्रायफ्रुट्स इथे घालून घेते. फक्त वेलची पावडर ठेवली आहे, बाकी सगळं मी घालून घेतलं इकडे. आणि ते हे ओपन पॅनवरतीच शिजू दे, म्हणजे आपलं हे जे पाणी सुटले ते सगळं आटून येईल. याला सुटलेलं पाणी आटवण्यासाठी बघा मी असा मध्येच खड्डा करून घेतला आहे. म्हणजे गॅस पण आता मी फास्ट केलेला आहे थोडा, म्हणजे अगदी फुल फास्ट नाही आहे पण त्याच्यापेक्षा थोडा कमी आहे, मीडियमपेक्षा जास्त वाढवलेलं आहे. आणि असं पाणी पाणी सुटत राहील तसं हलवून हलवून हा आपण आटवून घेऊया. गाजरचा हलवा झालेला आहे. आपण आता इथे वेलची पावडर टाकून घेऊया आणि सर्व करून घेऊया. आपला गाजराचा हलवा तयार आहे. नक्की करून बघा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या खायला. चला बाय.